राज्यस्तरीय मोफत दिव्यांग शिबिर सोळा डिसेंबर खराडीतील ढोले पाटील महाविद्यालयात आयोजन करण्यात आले आहे.
भारत विकास परिषद ही संघ संस्था आहे. संघ विवेकानंदांच्या संचालन दिव्यांगांच्या झालेली संस्था आहे.
या शिबिरासाठी माननीय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंचालक डॉक्टर मोहन भागवत प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत.
त्याच्यामुळे दस वर्ष ती संघ संघ प्रेरित असल्यामुळे जेव्हा जेव्हा काही मोठ्या प्रकारचा मोठा समारंभ असतो तेव्हा आम्ही आमची संघटना म्हणून किंवा त्या
भारत विकास परिषदेच्या विकलांग केंद्राच्या वतीने दिव्यांगांना अत्याधुनिक कृत्रिम मॉड्युलर पाय आणि हात व कॅलिपर मोफत बसविण्यासाठी राज्यस्तरीय दिव्यांग शिबिर पुण्यात आयोजित करण्यात येणार आहे.
हा जो पुण्यातल्या विकलांग पुनर्वसन केंद्राचा जो कार्यक्रम आहे हा गेली पंचवीस वर्षापेक्षा जास्त काळ पुण्यातल्या विकलांग पुनर्वसन केंद्र काम करतंय आणि आतापर्यंत जवळजवळ एवढ्या पंचवीस वर्षात पंचवीस हजारापेक्षा जास्त पाय आम्ही मोफत वितरित केले.
विश्वस्त व केंद्र प्रमुख विनय खटावकर यांनी यावेळी शिबिराच्या आयोजनाबाबत माहिती दिली.
मोफत हा अतिशय महत्त्वाचा शब्द आम्ही, कारण या शिबिरामध्ये कुठल्याही दिव्यांगाला आम्ही मोफत
गेल्या पाच वर्षापासून परंपरागत जयपूर फूट ऐवजी पन्नास हजार रुपयांचा अत्याधुनिक कृत्रिम मॉड्युलर पाय आणि हात व पोलिओ कॅलिपर मोफत बसविण्यात येतात.
कार्ड आणि पाय बसवून देतो. तर हा जो रौप्य महोत्सवी वर्ष गेल्या वर्षी आम्ही मोठा कॅम्प झाले जवळजवळ त्याच्यात
पुण्यातील या शिबिरात एक हजार दिव्यांगांचे उद्दिष्ट आहे.
कॅम्पमध्ये ऑन अँड ॲव्हरेज दोनशे तीनशे पाय आणि त्याची आता सांगता समारंभ करायचा थोडासा तो उशीर होतोय.
लाभार्थींना कोणतेही आर्थिक निकष नसून राज्यातील सर्व होतकरू दिव्यांग यात सहभागी होऊ शकतात.
मागच्या वर्षीप्रमाणे गरज झाली, पण एक मोठा कार्यक्रम व्हावा या उद्देशाने आम्ही माननीय मोहनजी
मोफत दिव्यांग शिबिराचा लाभ घेण्यासाठी दिव्यांगांनी स्वतः पूर्व नोंदणी करणे अत्यावश्यक आहे.
यांचा जे पुण्यात दोन तीन कारणामुळे होता, वेळ मिळाली आणि अदरवाईज जागतिक विकलांग दिन तीन डिसेंबरला असतो
नोंदणीसाठी पुढील नंबरवर संपर्क साधावा. Shri Sathe nine one seven triple five eight three five six, Mister Aniket nine four double two seven nine seven one zero six, Mister Rajendra eight double five one zero six four two zero four.
दरवर्षी डिसेंबर महिन्यात जागतिक विकलांग दिनाच्या मोठा कॅम्प होतो. तो यंदाचा सोळा डिसेंबरला झाला आहे. आणि Dhole Patil education and institute म्हणून कराडीला आहे, संस्था आहे, प्रेमायसेस आहे. तिथे दर डिसेंबरला आमचा कॅम्प होतो.
सोमवारी सोळा डिसेंबरला दुपारी साडेतीन वाजता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे परमपूज्य सरसंघ संचालक माननीय डॉक्टर मोहनजी भागवत यांची दिव्यांगां शिबिरास भेट आणि रौप्य महोत्सवी वर्षाच्या समारोप प्रसंगी मार्गदर्शन देखील होईल.
तर या कॅम्प मोहनजींच्या उपस्थितीत आम्ही सोळा डिसेंबरला घेतला. त्या दिवशी ते आणि समापन दोन महिन्यांनी त्याचं वितरण होईल. त्यावेळेला मॅक्सिमम संख्या आम्ही शकतो त्याचा आम्ही मदत घेऊ म्हणून आपण कारण आमचा कॅम्प तयार आणि ते गिनीज बुकमध्ये आतापर्यंत रेकॉर्ड झालं
सर्व सेवा भावी नागरिकांनी या जाहीर कार्यक्रमास अवश्य उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले. या शिबिरासाठी Maharashtra natural gas leverage नेवेस्ट auto hammer, Dhole Patil education society, Vatsalya trust, Rotary club of Pune heritage यांचा आर्थिक सहयोग लाभलेला आहे.
मला वाटतं गुजरातमध्ये एका Jain संस्थेनं केलं होतं. सातशे अकरा पाय त्यांनी बसवले. तर आमचा असा उत्कृष्ट प्रयत्न आहे की या शिबिराचं सर्व भागाचे सातशे कॅम्प होतील अशी आम्हाला आशा आहे.
अधिक माहितीसाठी विश्वस्त आणि विकलांग केंद्र प्रमुख विनय खटावकर यांच्याशी संपर्क साधावा.
रजिस्ट्रेशन चालू आहे, पण आम्ही काही प्रचार न करता सुद्धा आमचं रजिस्ट्रेशन आतापर्यंत बरेच तीन जास्त होतं.
त्यांचा नंबर आहे nine three two six seven three zero triple six.
मोठी समिती आम्ही अंदाजे आम्ही खूप प्रयत्न करतोय. जर कुठल्या क्रायटेरियनमध्ये आम्ही बसू शकू गिनीज बुकच्या, ते आम्ही दोन तीन क्रायटेरियन त्यांना विचारले, त्याच्यातलं आमचं शक्यतो बसवायचा विचार आहे. आणि मोहनजींच्या उपस्थितीला शोभेल साजेल असा तो कॅम्प होईल असा आमचा प्रयत्न आहे. आणि त्यानिमित्ताने सगळ्या विकलांगांची भेट मोहनजी सुरुवातीला येतील, काही लोकांच्या मुलाखती घेतील, चर्चा करतील, विचारपूस करतील आणि मग आमचा जो उपमहोत्सवी वर्षाचा सांगता समारंभ आहे त्याला ते सभागृहामध्ये येतील आणि त्याचा बारीक सारीक तपशील अजून ठरवायचा आहे. पण सोळा डिसेंबरला ते पुण्यात आल्याबरोबर विमानतळावरून डायरेक्टच तिथे येणार आहेत खराडीला आणि हा कार्यक्रम झाला की मग सहा नंतर ते पुण्यात येऊन त्यांचे पुढचे दोन दिवस काय ठरलेले कार्यक्रम आहेत त्याप्रमाणे सगळं होईल.
पूर्वी एक पत्रकार परिषद इथे घेतली होती आम्ही, त्यावेळेला एकशे सदोतीस पाय पुण्यात दीड द्यायचे, शंभरचं टार्गेट होतं आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रतिसादामुळे आपल्याला एकशे सदोतीस दिव्यांग दिव्यांगांचे पाय देता आले. मी नेहमी म्हणतो की बऱ्याच वेळेला रक्कम जमा करणं अवघड नसतं, दिव्यांगांपर्यंत पोहोचणं अवघड असतं. त्यासाठी आजची भारत विकास परिषदेचं नेटवर्क सगळ्या भारतात प्रत्येक मोठ्या शहरामध्ये, पुण्यात तर आपल्या आठ ब्रांचेस आहेत. तुम्हाला जी निमंत्रण पत्रिका दिली आहे त्याच्या मागे आहेच ते आठ ब्रांचेस आहेत आणि आपलं हे सेवा आणि संस्कार क्षेत्रात अखंड काम चालू असतं. शिबिरात, खराडीच्या शिबिरात सोळा डिसेंबरला जो पाय देणार आहोत त्या पायाची कमर्शियल किंमत बाहेर कमर खाजगीमध्ये कमर्शियल किंमत पन्नास ते पंच्याहत्तर हजार. येस, मी पूर्ण जबाबदारीने सांगतोय, फिफ्टी थाउजंड प्लस ज्या मॉड्युलर पायाची किंमत आहे असा मॉड्युलर पाय या शिबिरात आपण मोफत देणार आहोत. आता त्याच्या अगदी थोडक्यात मी त्याचं हे सांगतो की काय आहे, एवढं किंमत का वाढते आणि काय केलं जातं. <clears throat> तुम्ही दिव्यांग पाहिले असतील, ते असे पाय फेकत चालतात का, मी चालतोय तसं पाय फेकत चालतात, कारण त्यांचा पाय फोल्ड होत नाही. आम्ही जो आता ॲडव्हान्स मॉड्युलर पाय देतोय तो पाय दिल्यानंतर तो आपल्यासारखा चालेल असा, म्हणजे कळणार पण नाही त्यांनी कृत्रिम पाय लावलाय. जर पॅन्ट घातलेली असेल कळणार पण नाही त्यांनी कृत्रिम पाय लावलेला आहे. तसंच पूर्वी बसताना त्याला काय करावं लागायचं दिव्यांगाला, अशा क्लिप्स असतात त्या जयपूरपूरच्या, त्या क्लिप्स काढायच्या, बसायचं, पुन्हा उठताना त्या क्लिप्स हलवायच्या, उठायचं. तसं न होता हा जो मॉड्युलर पाय आहे अत्याधुनिक, हा पाय लावल्यानंतर दिव्यांग आपल्यासारखा तुमच्या माझ्यासारखा बसेल, तुमच्या माझ्यासारखं उठेल. युजर्स फ्रेंडली आहे, ऑटो फोल्ड आहे, लाईफ जयपूर फूटचं पाच वर्ष साधारण आहे, याचं वीस वर्ष आहे, हाईट ऍडजस्टमेंट आहे.
अनेक विषय आणि शेती काम वगैरे सगळे सगळं सगळं करू शकतो. या शिबिरात जो कृत्रिम पाय हात देणार आहोत तो कृत्रिम हाताची कमर्शियल किंमत twenty thousand up to twenty thousand आहे. तसा कृत्रिम हात आपण मोफत देणार आहोत. हा कृत्रिम हात घालून सहा किलोपर्यंत वजन उचलता येतं, सही करता येते, मोटरसायकल चालवता येते. मोटरसायकल चालवणाऱ्या क्लिप्स पण आमच्याकडे आहेत. आमच्याच शिबिरात, सांगली शिबिरात एक जण आला होता, त्याने तिथे मोटर आमचा हात घालून मोटरसायकल चालवून दाखवलेली आहे सगळ्यांसमोर. आता सोळा तारखेला खराडीला पण तो डेमॉन्स्ट्रेशन दाखवलं जाईल की आमचा हात घालून मोटरसायकल चालवतो, आमचा पाय घालून मोटरसायकल चालवतो आणि शेती कामही करतात सगळे. तर थोडक्यात हा असा ॲडव्हान्स मॉड्युलर पाय आहे. नमस्कार, मी विनय खटावकर, भारत विकास परिषद विकलांग केंद्र पुणे तर विश्वस्त आणि केंद्र प्रमुख. माझ्या डाव्या हाताला दत्ताजी चितळे या विकलांग केंद्राचे अध्यक्ष आणि माझ्या उजव्या हाताला मंदार जोग या आमचे पदाधिकारी. मी आता आपल्या मार्फत दिव्यांगांना आव्हान करू इच्छितो, सोळा डिसेंबर, येत्या सोळा डिसेंबरला दिव्यांगांसाठी महादिव्यांग शिबिर खराडी पुणे येथे आयोजित केलेलं आहे. एक हजार दिव्यांगांसाठी ही आपण कॅम्प घेतोय. या कॅम्पमध्ये आपण आता आमची स्लोगन आहे, जयपूर फूट आता बास, बसवा मॉड्युलर पाय खास. त्यामुळे जयपूर फूट नव्हे, अत्याधुनिक ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा मॉड्युलर पाय, ज्याची कमर्शियल किंमत पन्नास ते पंच्याहत्तर हजार आहे, असा मॉड्युलर पाय ईश्वरी कार्य असल्यामुळे समाजाच्या भरोसे आम्ही निमित्त मात्र आहोत, आम्ही तुम्हाला देणार आहोत. त्यामुळे मोफतच आहे कार्यक्रम हा सगळा मोफत देणार आहोत. त्यामुळे सगळ्यात जास्त जास्तीत जास्त दिव्यांगांनी याचा लाभ घ्यायचा आहे. आता याच्यासाठी पूर्व नोंदणी आवश्यक आहे. पूर्व नोंदणीचे मी फोन नंबर सांगतोय, ते फक्त सगळ्या दिव्यांगांनी नीट नोट करावेत. Nine one seven triple five eight three five seven five six. परत रिपीट करतो, नऊशे सतरा five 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 eight three five six. दुसरा एक नंबर ऍडिशनल घेऊन ठेवा, चौऱ्याण्णव दोनशे सत्तावीस सत्त्याण्णव एकशे सहा, चौऱ्याण्णव दोनशे सत्तावीस सत्त्याण्णव एकशे सहा. या सगळ्या दिव्या अजून एक आनंदाची बातमी सगळ्यांना सांगायची म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे परमपूजनीय सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत यांचे आशीर्वाद सगळ्या दिव्यांगांना या निमित्ताने मिळणार आहे. त्यांचा जाहीर कार्यक्रम आहे संध्या खराडीला संध्याकाळी साडेतीन वाजता त्यांचा जाहीर कार्यक्रम होईल. शिबिर एका बाजूला सकाळपासून सुरू असेल. तर सगळ्या पुण्यातल्या आम नागरिकांना सुद्धा विनंती आहे की मोहनजी भागवतांच्या कार्यक्रमाला त्यांचं भाषण ऐकण्याला जरूर यावं. नमस्कार.